निस्वार्थी, निस्पृह भावनेने काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांमुळे समाजातील असमतोलाची दरी काही अंशी कमी होताना दिसते. समाजमन आणि समाजभान जपणारे असेच एक सामाजिक नेते म्हणजे सूरजदादा बनसोडे. नुकताच त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार बहाल करण्यात आला. त्याबद्दल भावी वाटचालीस CBS न्यूजकडून लाख लाख शुभेच्छा. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या उक्तीनुसार कोणतीही गोष्ट तडीस न्यायची असेल तर त्यासाठी प्रचंड मेहनत आणि श्रम हे अगदी अपरिहार्य. या स्पर्धात्मक समाजात स्वतःला घडवण्याबरोबरच आपल्या सोबतच्या सहकाऱ्यांना देखील मोठे करणारे सामाजिक कार्यकर्ते तसे विरळच. पण जेव्हा असे सामाजिक कार्यकर्ते समाजात सक्रिय असतात तेव्हा समाजातील रंजल्या गांजल्या सामाजिक घटकांमध्ये एकमेकांबद्दल प्रेम, आपुलकीची भावना निर्माण होण्यास हातभार लागतो. याच धर्तीवर समाज समर्पित काम करणारे एक सामाजिक कार्यकर्ते आणि नेते तसेच रिपब्लिकन पॅन्थर ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष व तगडा नगरसेवक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले निर्भीड व्यक्तिमत्व सूरजदादा बनसोडे. विशेषतः सूरजदादांच्या सामाजिक कामाची दखल घेत दैनिक तुफान क्रांतीच्या वतीने राज्यस्तरीय परखड व्यक्तिमत्व सेवा म्हणून सन्मानित करण्यात आलंय. पुरस्कार प्राप्त होताच सूरजदादांच्या वरती सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. समाजात निस्वार्थ भावनेने काम करणाऱ्यांना कोणीही रोखू शकत नाही, कारण फक्त समाजकारण हेच आयुष्याचं लक्ष असणाऱ्या व्यक्ती आपलं काम करतच असतात. विशेषतः आज सूरजदादा आपले समाजकार्य कोणतीही जाहिरात न करता अखंडपणे करतायत. तेव्हा आज समाजाला खऱ्या अर्थाने दादांसारख्या सामाजिक कार्यकर्त्यांची नितांत गरज आहे. यासाठी दादा यांचे काम सर्व स्तरापर्यंत पोहोचत आहे. सांगोला शहरात विविध विकास कामांमध्ये दादांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर अनेक नागरी समस्यांविषयी दादा यांनी आवाज उठवलाय. दादांच्या या समाजकार्यात कुटुंबातील प्रत्येक सदस्यांची मोलाची साथ लाभली आहे. त्यांच्या या कार्याचे सांगोला तालुक्यात नेहमीच तोंड भरून कौतुक केलं जातं. याविषयी दादा म्हणतात की मला समाजात विशेषतः बहुजनांच्या तरुणांसाठी काम करायचं आहे, कारण तेच आपले भवितव्य आहेत. त्यामुळे त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी काम करत असतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची गरज संपूर्ण जगाला आहे. आपल्या देशात लोकशाही टिकवण्यासाठी आम्ही सर्वजण काम करत आहोत आणि यापुढेही असंच काम करत राहू. सूरजदादांच्या या समाजकार्यामुळे अनेक तरुणांना योग्य दिशा मिळाली आहे. अनेकांची व्यसनांच्या नशाचक्रातून मुक्ती होऊन त्यांना रोजगार मिळालेत. अनेकांचे संसार वाचलेत. दादांच्या समाजकार्याची यादी प्रचंड मोठी आहे, कारण बहुजन समाजाच्या हितासाठी झटण्याचा निश्चय त्यांनी केला आहे आणि त्या दिशेने ते वाटचाल देखील करतायत. समाजासाठी खऱ्या अर्थाने दादांचं हे नाव एका आधारासारखं आहे, कारण कोणत्याही अडीअडचणीत दादा मदत करतील असा त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या हजारो नागरिकांना विश्वास आहे. सूरजदादांच्या या समाजकार्याला CBS news मराठीकडून पुन्हा मानाचा मुजरा.